नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे भगवान गौतम बुद्ध यांची जयंती समस्त बौद्ध समाज व विश्वरत्न तरुण मंडळ कुंभोज यांच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. शनिवार दिनांक 10 रोजी रात्री आम्ही भीमयात्री भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. रविवारी दिनांक 11 रोजी रात्री 9 वाजता प्राचार्य सागर माने व राजेंद्र भोसले यांचे बौद्ध चरित्र्यावर जाहीर व्याख्यान झाले. दिनांक 12 रोजी सकाळी प्रतिमापूजन, पुष्पहार अर्पण, कॅन्डल प्रज्वलित करून बौद्धवंदना घेण्यात आली. ॲडव्होकेट शुक्राचार्य जमणे यांच्याकडून भोजनदान करण्यात आले. यावेळी राजेंद्र भोसले, बाळासो जमणे, पोलीस कर्मचारी निवेदिता डोणे, जीवन बाणेकर, अध्यक्ष राहुल जाधव, उपाध्यक्ष विवेक जमणे, खजिनदार सागर हसुरे, सेक्रेटरी रणजित कोले, कार्याध्यक्ष अमोल डोणे, सल्लागार महावीर नाडे, सतीश कांबळे, विक्रांत जमणे, अविनाश डोणे, निलेश हसुरे, सागर कांबळे, रविकांत घाटगे, महादेव कोले, अभिजित भोसले, आकाश माने, विनोद नामे, अभिजित कोले, ऋषिकेश भोसले, आनंदा कांबळे, सर्व बौद्ध बांधव व उपासक उपासिका उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.